आता माय बाई काय करूया मोहिनी ताईचं काही समजत नाही बाप्पा मला तर, खरंच काही समजतच नाही. ह्या ताई कधीच मोबाईल घेऊन नाही जात, हमेशा मोबाईल घरीच विसरतात, घरीच मोबाईल विसरतात, वापरतातच काय काय माहीत. आता त्याच्या मैत्रिणीचा किती वेळा कॉल येऊ राहिला याच्यावर. हां हां मोहिनी कुठं आहे, मोहिनी कुठं आहे, खूप अर्जंट आहे, खूप अर्जंट आहे. काम काय आहे असं मला सांगा म्हटलं तर मलाही सांगू नाही राहिली, मोहिनीलाच सांगतो म्हणते. आता मोहिनी ताईच्या मैत्रिणीले काही अर्जंट काम असेल तर मग कसं, हं? मग कसं? मोहिनी ताई लस भुलक्कड आहे ना बाई, लस भुलक्कड आहे माय. मला एक गोष्ट नाही समजू राहिली, ह्या तिघीच्या तिघी सोबतच कुठं गेल्या, कुणाला भेटायला गेल्या? गेल्या तर कुठं गेल्या पण मला काही सांगितलंही नाही. आल्यावर सांगतो आल्यावर सांगतो करून गेल्या माय बाई, आल्यावर काय सांगते आता मला या? हो ना हो आनंदी, काही ना काही दालमध्ये काला आहे बाई, काही ना काही दालमध्ये काला आहे. मला तर वाटते पुरी दालच काली आहे, काहीतरी गोष्ट आहे आणि ह्या लपू राहिला मापासून. पण काय गोष्ट असन, महाभारत तर नाही आहे कोणती गोष्ट? अं, मी बी किती पागल आहो. महाभारत काय असेल काही गोष्ट, महाभारत असते ताई नका मला सांगितली नसते का? हां आता समजलं आनंदी, खरं लय पागल आहे बाई तू, लयच पागल आहेस. आता तुझ्या बड्डे येणार आहे ना माय, बड्डे येणार आहे ना तुझ्या, तुझ्यासाठी सरप्राईज गिफ्ट प्लॅन करत असतील त्या. हम्म. मी त्या दिवशी मोहिनी ताईला सांगितलं होतं ना मा बड्डे येणार आहे, हम्म, माझ्यासाठी सरप्राईज गिफ्ट प्लॅन करत आहे वाटते त्या. हम्म. मी बी मोठी पागल आहे, माझ्यासाठी काही गिफ्ट प्लॅन करत असतील तर मला काय ते सोबत घेऊन जातील का? हम्म, मी बी पाहतो माझ्यासाठी काय गिफ्ट आणतात तर, काय गिफ्ट प्लॅन करतात सरप्राईज. <laughs> आणि जगदीशजी बी तर सरप्राईज गिफ्ट देतील ना मला. <laughs> जगदीशजी नाही देतील का? अरे जगदीशजीहून आठवण आलं, अजून आले नाही ते ड्युटीवरून. हं, काही इमर्जन्सी केस आलं असेल म्हणून ते आले नाही अजून. फोन करू का ताईले? नाही नाही, ताईच्या कामाच्या टायमाला फोन केला तर ते फोन उचलत बी नाही, आणि ताईचा जो फोन बी नसते ताईचावाला. हं, जाऊ दे आता येतीनच. पण एक फोन करायला मला जाऊ दे माय बाई, त्याचं कामच असं आहे, त्याला टाईमच नाही भेटत तर काय करू शकतो. जाऊ दे येते नसते. आता घरी कोणीच नाही आहे, मी एकटी जाऊ. रोहिणीताई बी नाही आहे, मोहिनीताई बी नाही आहे, सोनूबाई बी नाही आहे आणि विशाखाताई बी नाही आहे. नाही तर पुरं घर भरेल असते आणि आता घरात कोणीच नाही आहे, मी एकटी जाऊ माय बाई, गमून नाही राहिलं. हं, एक काम करतो, कंचनला फोन करतो. कंचनची सासू बी नाही आहे घरी, माझी सासू बी नाही आहे घरी, कोणीच नाही आहे. मस्त आम्ही दोघी मैत्रिणी मिळून गप्पा गोष्टी करतो, मस्त चहा घे नाश्ता, हं, मस्त गो गप्पा गोष्टी करतो आम्ही. तिलेच बोलवतो आता, फोन करतो मी कंचनला आणि बोलवून घेतो. खरं लय रागाला बरं मला तिचा, लय रागाला. का स्वतःला का भजन मंडळीची का लीडर समजते का ते? लीडर समजते का स्वतःला? मस्त भजन म्हणून राहिली ती माय बी, मी मस्त म्हणत होती, हरिओम श्री गुरुदेव म्हणा हा जन्म नाही पुन्हा. किती चांगलं भजन आहे का नाही बरे? हां मी म्हणून राहिली होती मा पहिले हे भजन तिनंच म्हणून घेतलं. खरं सांगा आता हे मी म्हणून राहिली, तिला माहीत आहे ना हमेशा मी हे भजन म्हणतो, हमेशा म्हणतो मी भजन. का काय माहिती तिले स्वतःच हे भजन म्हणून घ्यायचं, मले मले म्हणू द्यायला पाहिजे ना, हां मले म्हणू द्यायला पाहिजे. नाही नाही आपणच म्हणून घेते. तसे बी जे मले म्हणायचे आहे ना भजन ते स्वतःच म्हणून घेते, पहिलेच म्हणून घेते. मग मी काय म्हणू, काय म्हणू? हां जे मले येतात भजनं ते तू म्हणून घेशील तर मी काय म्हणणार? हां काय म्हणू मग मी?
हा तशीच आहे ते शांती, शांती तशीच आहे. मी तर तुला सांगू राहिली. हा आता तुझी देराणी नव्हती आली, हा देराणी आली ना ते माई बी भजन म्हणून टाकते, मला नाही म्हणू देत. बस मी तिथं बसून अं, ते ताड वाजत राहतो माहिती.
स्वतःला ते लीडर समजते, भजन मंडळीची लीडर समजते ते स्वतःले.
मग नाही तर काय माय बाई, लीडरच समजते मग ते स्वतःने.
कायची लीडर आणि गिडर हो माय. मले नाही पटलं बाई, मले नाही पटलं. मी काय म्हणतो सुभद्राबाई, मा साथ देतं का तू?
देतो ना माय बाई, देतो ना, तुझ्या साथ द्यायलाच पाहू मी, सांग ना.
मी काय म्हणतो, हा बाया जमा कर म्हटलं, आपली एक नवीन भजन मंडळी बनवू आपण, आपल्या काही गरज नाही त्याची. लस हुशार का समजते ना स्वतःले, लस वर्कच समजते.
अवा बाई बच्चा ना, तिचं ऐकतात ना सगळे बाया, सगळं तिचं ऐकतात, मग पुढे घुमतात शांताबाई शांताबाई. हा तिच्या माग मागं पुढे पुढे घुमत राहतात. काय करणार माय बाई, कोणी ना आपल्या भजन मंडळीत कोण नाही येत, सगळं तिच्याच भजन मंडळीत जायला पाहतात. कोणी हुंगत नाही ना माय आपल्याला, कोणी नाही हुंगत, कोणी नाही म्हटलं आपल्या भजन मंडळीत, पाहून घेतो.
पण बनवून तर पण बोलायला काय चाललं बायासोबत, विचारून घेऊ ना बायाले. हां आमची नवीन भजन मंडळी तयार करू राहिलो म्हणा आम्ही, येता का म्हणा. हां काही तर बाया असतील त्याच्यातल्या ज्या आपल्या भजन मंडळीत येतील.
आहे ना, हा माझ्या दोस्तीने आहे ना.
कोण माहिती त्या दोस्तीने?
अं, चंदा आहे, चंद्रकला आहे, चंपा आहे, आहेत ना माझ्या मैत्रिणी या, ह्या कधी येतात आपल्या भजन मंडळीत, मतलब कधी येतात
बाई ना त्या त्या किती ब बेसुऱ्या आहेत बाई ना. हां किती बेसुऱ्या आहेत त्या, बोलतात का रडतात काही समजत नाही ना बाई ना, काही समजत नाही. आणि त्या चंदाचा आवाज तर सोडूनच नाही माय बाई, तिच्या आवाजात तर भेव लागते माय बाई, भेव लागते. त्या बायाला घेऊन काय करतो भजन मंडळीत?
मग त्याच आहेत माय बी माझ्या बाया, मग दुसऱ्या कोण आहेत?
आहे ना माय बाई, ते गीताबाई आहे, ते सुशीलाबाई आहे, हां ताईले म्हणून पाय ना.
हम्म, त्या नाही येत माय, त्या नाही येत. तो बोलून पाहिजे तर पाय माय, माय तर काय ऐकतील नाही त्या.
बरं ताईच्या संग आजच बोलतो मी, आजच गोष्ट करतो.
पण एक काम चांगलं केलं ना तुला, हं? एक काम चांगलं केलं, रागा रागा येऊन गेली म्हणता तुला, हे काम चांगलं केलं तुला.
मग नाही तर काय, तिथं कासाठी राहू मग मी? हं? ते शांती अशी माझ्या संग डागेलपणा करीन तर काऊन थांबू तिथं?
बरोबर आहे ना तुया, एकदम बरोबर आहे. तसेच आहे ते शांती, तसेच आहे. माही तर पिटाई गेलती हो माहिती ना, पिटाई गेलती माई.
मी का सोबत राहू का माई पिटाई करीन ते? हं? माई नाही करू शकत कोणी पिटाई. माय बाई या दोन्ही बुड्या अशा कोण बोलू राहिल्या बाप्पा, काय झालं, कोणाचं भांडण झालं आता? शांता काकून काय केलं आता? माय बाई माई सासू तर गेलती ना माय बाई, सत्संगला गेलती ना, आणि एवढ्या लवकर कशी काय आली? विशाखा ताई तर म्हणे की संध्याकाळपर्यंत येत नाही. माय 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 अचानक कशी काय आली? आनंदी गेली बाई तू कामातून, कामातून गेली तू. विशाखाताई म्हणे की आता संध्याकाळपर्यंत येत नाही म्हणे, तोपर्यंत आम्ही येऊन जातो म्हणे. हां तिघीच्या तिघी नाही आहे माय बाई घरी, कोणीच नाही आहे घरी, मी एकटीच आहो. आता हे आत्या मला विचारीन कुठं गेल्यात, आता काय सांगू आत्याला, काय सांगू? ते आता सर्व मा भरोशावर सोडून चालल्या गेल्या माय बाई. आत्याला हँडल कसं करू मी आता, कसं करू? वरतून आता आत्याचं मूड बी चांगलं नाही आहे, मूड बी खराब आहे. गेली आनंदी कामातून गेली तू, खरं गेली. आता काय करू मी आता माय बाई? फसवलं बाई या तिघीनं मला फसवलं.
जाऊ द्या, टेन्शन नको घेऊ, चहा घे पे आणि विचार करू बसून, आणि कोणत्या कोणत्या बाया आपल्या भजन मंडळीत येऊ शकतील त्याची एक लिस्ट बनवू आपण.
हं, तसंच करावं लागेल. मोहिनी, ओ मोहिनी इकडे वा, वहीन पेन घेऊन ये इकडे.
वहीन पेन कासाठी हो माय?
बायाची लिस्ट बनवावं लागेल ना आपल्याला. हां ते लिहायला लावतो ना. मोहिनी, ओ मोहिनी, आनंदी जाय दोन कप आमच्यासाठी चहा बनव. हो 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 आत्या बनवतो ना चहा, चहा बनवतो. मोहिनी, ओ मोहिनी, आता माझे हे आवाज काऊन नाही देऊ राहिली?
आता काय सांगू आत्याला की काहून आवाज नाही देऊ राहिली, मोहिनी ताई घरातच नाही आहे तर. सोनूबाई, रोहिणी, नाही नाही एक आवाज नाही देऊ राहिली. आनंदी, हा आनंदी, हो बोला ना आत्या, बोला. कुठे गेल्या या? हां कुठे गेल्या? कोणीच आवाज नाही देऊ राहिला. आत्या मी मी काय म्हणत होती की रोहिणी ताई आहे ना, ताईच्या मैत्रिणीसोबत आहे ना बाहेर गेल्या. कोणत्या मैत्रिणीसोबत गेली? को ते साक्षी नाही का, साक्षीसोबत गेली. असं असं. आणि हे मोहिनी, सोनू आणि हे विशाखा ह्या कुठे गेल्या तिघी? ह्या तिघी बी मैत्रिणीसोबत गेल्या का? ह्याही गेल्या का तिघी मैत्रिणीसोबत घुमायला?
नाही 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 कुठे गेले हो माहिती सुना? हा कुठे आहे माय बाई? एकटीच आहे वाटते घरात, एकटीच आहे.
हो कुठे गेल्या त्या? मला बिना सांगता कुठे गेल्या? आता तुम्ही घरी नव्हत्या ना तर त्या सोनूबाईला घेऊन ब्युटी पार्लरमध्ये गेल्या. हो हो ब्युटी पार्लरमध्ये गेल्या.
आता माय बाई ब्युटी पार्लरमध्ये गेल्या का लगे?
हो सोबत राहा काकू, ब्युटी पार्लरमध्ये गेल्या. तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे?
नाही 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 काय बोलू राहिली हो बाई तू? मला काय प्रॉब्लेम राहील नाही बाई, मी तर अशीच म्हणून राहिली.
कोणा रे? सोनूला घेऊन गेल्या? हो सोनूबाई घेऊन गेली ताईले. त्या चालल्या नव्हत्या, विशाखा ताई आणि मोहिनी ताई चालल्या नव्हत्या. सोनूबाई जबरदस्तीने घेऊन गेली. मला माहीत नाही म्हणे कोणतं ब्युटी पार्लर आहे काय आहे, तर चालला म्हणे माझ्यासोबत. तर चालल्या नव्हत्या त्या, पण त्या सोनूबाई घेऊन गेल्या. आणि सोनूबाई म्हणे आईसोबत मी बोलून घेईन म्हणे. जायला तयार नव्हत्या ताई, पण सोनूबाई जबरदस्ती घेऊन गेल्या तर मग जाच लागलं. सोनू घेऊन गेली का? बरं बरं. आणि जाय चहा बनवून आण आमचं दोन कप, आणि वहीन पेन बी घेऊन येशील. ज्या ज्या बायाचे नाव सांगतो त्या त्या बायाचे त्या वहीमध्ये नाव लिहून घे. भजन मंडळी दुसरी तर तयार करूनच राह तुम्ही, पाय म्हणत आता. चला बापा, सोनूबाईच्या नाव वाचलो बा. हां सोनूबाईचं नाव सांगितलं म्हणून आत्यानं काही बोललं नाही. जर तशा गायब झाल्या असत्या दोघी तर बापरे किती बोलली असती आत्या. ताईले बी बोलली असती आणि मलाही बोलली असती. उभी नको राहू, जाय लवकर, पटापटा काम करतच नाही बेना तू. मला याच गोष्टीचा राग येते. हां उभी राहतं तर उभीच राहते एका जागी. जाय ना लवकर, आण लवकर दोन कप चहा बनवून आणि बायाची लिस्ट बनव. बरं बरं ठीक आहे आत्या. यायले बी एक काम दहा वेळा सांगायला लागते. हां आपण कुठं होतो तर?
भजन मंडळीसाठी बायाची लिस्ट बनवायची आहे ना. हा आपल्या भजन मंडळीत कोण कोण बाया येतील त्याची.
हो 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 त्या शांतीले तर दाखवूनच राहतो मी. शांतीला काय वाटते, तिच्या बिना आपल्या वाटते. तिला तर दाखवतोच मी आता.
बाई वचाला आता सुनेल म्हणा, चहामध्ये चांगली इलायची टाकशील म्हणा कुठून मस्त.
हो हो टाकते ते सरळ टाकते.
चल माय बाई बसतो मी, मायलाच पाय दुखू राहिले.
हो बस ना, बस बस. साक्षी तू काय टेन्शन घेतं? तू हे जे साक्षगंध तुटलं तू याच्यानं थोडा तुटलं. हां तो पोरगाच खराब होता म्हणून तुझे साक्षगंध तुटलं. तू या गलतीच्यानं काहीच नाही झालं. तू मनाला लावून घेऊ नको आणि टेन्शन काही घेऊ नको. तू एवढी चांगली आहेस की तुला तिच्याहून चांगला पोरगा भेटेल, त्याच्याहून चांगला पोरगा भेटेल तुला. पाय तू. हां मग म्हणशील की रोहिणीनं काय म्हटलं होतं म्हणून. तू त्याच्याहून चांगला पोरगा डिझर्व करतो, तुला एकदम चांगला पोरगा भेटेल. तू टेन्शन नको घेऊ आणि असे नाराज नको होऊ. आता म्हणते ना तुझे आई बाबा तुझं शिक्षण पुरं करून घे म्हणून, नंतर लग्नाचा विचार करू. पहिले आता तू तुझे शिक्षण पुरं कर, आपल्या पायावर उभी हो आणि मग लग्नाचा विचार कर. आणि तुला कोणतीही परेशानी असली ना तू मा माझ्यासोबत शेअर करू शकतो. काय उदाशील उदाशील सारखी बसेल होती, आता पाय तुला थोडं बाहेर आणलं, खुल्या हवेत आणलं तर तुला कसं वाटू राहिलं, चांगलं वाटू राहिलं का नाही? खरं रोहिणी तू खूप चांगली आहे, खूप चांगली आहे तू. तू किती विचार करतो ना, हां दुसऱ्याच्या बाऱ्यात किती विचार करतो तू. मी तर म्हणतो जीजू आहे ना खूप लकी आहे, खूपच लकी आहे जीजू. तू त्याला भेटत आहे. तू यासारखी पोरगी सरायला नसतं भेटत. किती चांगलं मन आहे तुझं.
तू स्वतः किती परेशानीत असली ना तरी बी दुसऱ्याचा विचार करतो, कोणालाही समजून सांगतो. खूप चांगला स्वभाव आहे तुया. आणि पाहिशील तुझ्यासोबत बी चांगलंच होईल, चांगलंच होईल त्यासोबत. राहू दे राहू दे, आता जास्त मस्का नको लावू. नाही नाही मस्का नाही लावता मी, खरं सांगत आहे. असू दे असू दे. मी काय म्हणत होती, आता मी तुला बाहेर फिरायला घेऊन आली ना, थांब त्यासाठी आईस्क्रीम घेऊन आणतो. पाय तिथं आईस्क्रीम मला उभा आहे, दोघीसाठी आईस्क्रीम घेऊन येतो. नाही नाही तुझ्याकडून नाही आईस्क्रीम, आईस्क्रीम माझ्याकडून. भले की तू मला फिरायला घेऊन आली पण तू माझ्याच कारणानं मला घेऊन आली ना, हां माझा मूड चांगला झाला पाहिजे म्हणून. राहू दे आईस्क्रीम तू नका आणू, मी आणतो त्यासाठी. राहू दे ना, आणतो ना मी. आता ऐक माय, मी ना तू ऐकलं मी आली ना, आता तू माय ऐक, इथंच उभी राह, मी आईस्क्रीम घेऊन येतो. बरं बाप्पा तू काय ऐकशील का, ऐकशील का तू? जा घेऊन ये. थांब इथं, मी पाच मिनिटात गेली की आली. हो हो ठीक आहे ठीक आहे. खरंच थोडंसं बाहेर निघालं ना, असं मोकळ्या हवेत नाही आलं ना तर खूप चांगलं वाटते. बा किती मोकळी हवा इथं, किती चांगलं वाटत आहे ना. आणि आजचं वेदर बी चांगलं आहे, चांगलं वाटू राहिलं, थोडं हवेशीर आली, थोडी बाहेर आली तर हां चांगलं वाटत आहे मला. आता नाही हे खाली हात काऊन आली, आईस्क्रीम घेऊन नाही आली आहे. साक्षी, ए साक्षी, साक्षी, मी तुझ्यासोबत बोलू राहिली, तू काय तिकडे पाहू राहिली? आणि आईस्क्रीम कुठे आहे आपली? अरे रोहिणी, तिथं आईस्क्रीमवाला तर नाही आहे. अरे तिथंच होता ना आईस्क्रीमवाला, आईस्क्रीमवाला नाही भेटला का तुला? मला आईस्क्रीमवाला तर नाही भेटला, दुसरंच कोणतरी भेटलं. दुसरं कोणतरी भेटलं? कोण भेटलं? अरे रोहिणी, तुला सांगितलं नाही मला की वहिनी पण येणार आहे म्हणून पार्कमध्ये घुमायला. काय वहिनी पण येणार आहे म्हणजे? मोहिनी वहिनी, विशाखा वहिनी आणि सोनूबाई तिघीजणी दिसल्या मला. आता ना बाई, याईनं तर काही सांगितलं नाही या येणार आहे का काही का काही. नाही मला काही आयडिया नाही आहे, मला नाही माहीत की त्या येणार आहे म्हणून. आणि तसं बी इकडे यायच्या पहिले तर तिघी संग बोलली मी, मला काही त्यांनी सांगितलं बी नाही. आपला पिछा तर नाही करू राहिला त्या? <laughs> नाही हो, पिछा काय करतील आपला. मग काहून आला आता पार्कमध्ये? दादा बी आहेत का? नाही नाही नाही, दादा गिदा नाही दिसल्या, तिघी जणी उभ्या दिसल्या बा तिथं. मला वाटतं कोणाची तरी वाट पाहू राहिल्या त्या. हां कोणाची वाट पाहू राहिल्या? नाही नाही नाही, कोणाची वाट नशीन पाहत. आले पेशंट तर घुम्या फिरायला आले असेल, कोणाला भेटायला काय येतील त्या? माहीत नाही बा मला. पक्क्या त्या वहिनी आणि ताईच आहे का? नाही तर तुला दुसरं कोणाला पाहिलं असेल आणि तुला वाटलं असेल की ते वहिनी आणि ताईच आहे का? काय तुला काय एवढी पागल दिसतो का मी? का ओळखत नाही का ताईले? ओळखत नाही मी? नाही नाही तसं नाही म्हणायचं मला, पण त्या कशा काय आल्या माहीत नाही बा मला, कशा काय आल्या तर पण दिसल्या मला. चाल बरं पाहू दे बरं, चाल. कुठे आहेत त्या? त्या तिकडल्या साईडनं उभ्या आहेत. चाल बरं पाहू दे बरं, वहिनीच आहे का दुसरं कोणतरी आहे? वहिनीच आहे ना त्या, वहिनीच आहेत. चल पाहू दे चल. त्या निघाल्या तर बरंच बरं, नाही तर पाय तू पाय बाई, ह्या पोरीला मार भरोसाच नाही आहे. तुला काय वाटते एवढी पागल झाली मी की कोणाला ओळखू बी नाही शकत? नाही हो, गलतफहमी बी होत असते ना, गलतफहमी होत असते कधी कधी. होत असेल गलतफहमी, पण मला आता सध्या गलतफहमी नाही झाली. मी ना पाहिलं त्याला, माझ्या डोळ्यानं पाहिलं. बरं इथं गोष्टी करून काय चालणार आहे का? तूच चाल, तूच पाहून घेता डोळ्यानं. चाल बरं, आता तू एवढी म्हणून राहिली तर चाल, पाहतो ते आहे का नाही आहे. जर त्या तर नसतीनच, पण जर त्या असतील तर हे तर सरप्राईजच आहे मग. आणि चल मागे चांगलं जाय आल्या तर, हां आपण मिळून एन्जॉय करू मग साऱ्या जणी. हो चाल चाल.
अरे मोनीताई, अं, तुम्ही कशाला बोलवलं मला एवढं अर्जंटमध्ये? काही खूप अर्जंट काम आहे का? बापा रे, हे आता तिघीच्या तिघी रागात दिसू राहिल्या मला. एवढ्या रागात दिसू राहिल्या जसे काही खाऊन घेतील मला. हो ना हो, यायले काही ना काही माहीत पडलं, काही ना काही माहीत पडलं यायले. ताई, मला काही बरोबर नाही वाटू राहिलं, तुम्ही काऊन एवढ्या रागात आहे?
काऊन रागाता म्हणजे तुम्हाला माहीत नाही का? हां भाऊ, माहीत नाही तुम्हाला?
नाही नाही, काही माहीत नाही. सांगा ना काय झालं तर.
आदित्य भाऊ, शोभलं नाही आहे तुमचं, शोभलं नाही. हां, असं मला वाटलं नव्हतं तुम्ही असे निघसान म्हणून.
म्हणतात ना, भोली शकल दिल के खोटे.
ताई, असं कोण बोलायला? काय केलं मी ना?
काय केलं मी ना म्हणजे तुम्हाला माहीत नाही काय केलं तुम्ही ना? माहीत नाही?
नाही ताई, तुम्ही सांगसान तेव्हा मला समजेल ना. सांगा ना काय झालं होतं, काय गलती केली अशी मी ना?
तुम्ही ना रोहिणीला धोका दिला ना, धोक्यात ठेवलं ना आतापर्यंत. जेव्हा तुम्हाला माहीत होतं की तुमचं दुसऱ्या पोरीवर प्रेम आहे तेव्हा तुम्ही तुम्हाला काय गरज होती, काय गरज होती माया नवनाची जिंदगी बर्बाद करायची, तिच्यासोबत साक्षगंध करायची, काय गरज होती तुम्हाला? खरं खूप खोटे निघाले तुम्ही, खूप खोटे निघाले.
माझ्या बहिणीची तर जिंदगी बरबाद झाली ना, जिंदगी बरबाद झाली. तुमच्यासाठी हे सर्व खेळ असन, पण ते पोरगी तशी नाही आहे, तशी नाही आहे ते पोरगी. ते पोरगी कोणाला बी जीव लावते ना तर मनाभावापासून जीव लावते म्हटलं. तुम्हाला काही हक नाही हां माझ्या बहिणीच्या जिंदगीसोबत खेळायचा काही हक नाही तुम्हाला. हो, तिच्यासारखी पोरगी तर तुम्हाला स्वप्नात बी नसती भेटली, स्वप्नातही नसती भेटली. तुमचं तर खूप भाग्य होतं, हां खूप भाग्यशाली होते तुम्ही की तुम्हाला रोहिणीसारखी पोरगी भेटू राहिली होती. देवानं तुम्हाला दिलं पण तुम्हाला घेता नाही आलं, घेता नाही आलं तुम्हाला.
रोहिणी इथं कोण उभी आहे? चल ना समोर, चल ना, पाय ना वहिनी कोणासोबत बोलू राहिला, कोण आहे माझ्या माणूस? साक्षी थांब थोडं, थांब, काऊन थांबून राहिली? पाय ना कोणासोबत बोलू राहिला, कोण माणूस आहे? माहीत आहे मला, माहीत आहे कोण आहे तो माणूस, समजलं मला. हां थांब, ऐकू दे काय म्हणून राहिले ते, ऐकू दे मला. जेव्हा तुम्हाला माहीत होतं तुमचं दुसऱ्या पोरीसंग अफेअर आहे, दुसऱ्या पोरीवर तुमचं प्रेम आहे, तुम्हाला का अधिकार होता, का अधिकार होता माननाची जिंदगी बर्बाद करायचा? काऊन बर्बाद केली तिची जिंदगी? तुमची असलियत सरी माहीत पडली आम्हाला, सरी माहीत पडली. आम्ही ना पुण्यावरून तुमची पुरी इन्फॉर्मेशन काढली आणि माहीत पडलं आम्हाला तुम्ही बार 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 पुण्याला काऊन जाता, तुमचं काय आहे तिथं काय नाही, सर्व हकीकत माहीत पडली आम्हाला, ए टू झेड सर्वच माहीत पडलं. आता तुम्ही तुमच्या तोंडानं सांगायची कृपा करसान का सर्व आमच्या तोंडानं ऐकसान?
ताई, तुम्हाला सर्व माहीत पडलं का माझ्या?
हो, सर्व माहीत पडलं. हां, तुमचे काय काय कांड केलेले आहे तुम्ही ना तिकडे, सर्व माहीत पडलं आम्हाला.
नाही ताई, जसं तुम्हाला माहीत पडलं ना तसं काही नाही आहे, काही नाही आहे तसं.
काही नाही आहे म्हणजे काय आहे मग? मग आहे काय सांगा, तुमच्या तोंडानं सांगा.
सांगा लवकर, उभे काय तसे? हां, असं चुपचाप उभं राहून काही चालणार नाही. सांगा लवकर काय आहे आणि काय नाही तर.
आम्ही तुमची बाजू ऐकायसाठी चाललेला इथं, सांगा लवकर.
ताई, तुम्ही ना जे काही ऐकलं ना ते सर्व खोटं आहे.
म्हणजे खोटं आहे म्हणजे? तुम्ही खोटे आहे, तुम्ही आता खोटे नका बोलू. हां, तुमची पुरी चोरी पकडलेली आहे आम्ही ना. हां, खोटे नका बोलू, माझं सबूत आहे, सबूत आहे माझं.
हो, तुमच्याजवळ सबूत आहे. हां, तुम्हाला सिक्क्याची फक्त एकच बाजू माहीत आहे, दुसरी बाजू माहीत नाही आहे.
म्हणजे गोल गोल नका फिरू गोष्ट, हां शिधी शिधी सांगा.
गोष्ट गोल गोल फिरून तुम्ही निघून नाही जाऊ शकत. कोणाच्या जिंदगीचा सवाल आहे इथं, आमच्या ननदच्या जिंदगीचा सवाल आहे. हां, तुम्हाला खरं ते सांगाच लागेल. आम्ही आमच्या प्रश्नाचं उत्तर मागायला आलो, तुम्हाला उत्तर द्यास लागेल तुम्हाला. रोहिणीताईची जिंदगी बर्बाद करायचा अधिकार कोण दिला तुम्हाला, कोण दिला?
हो ना ताई, मी तेच सांगू राहिलो. फक्त तुम्हाला अर्धीच गोष्ट माहीत आहे, पुरी गोष्ट नाही माहीत.
सांगा मग लवकर, काय आहे त्या पोरीचं मॅटर काय आहे?
हो, मान्य करतो मी, मान्य करतो की माझ्या त्या पोरीवर अतोनात प्रेम होतं.
तू काऊन रडू राहिली? रडू नको तू, रडू नको.
नाही नाही, मी नाही रडत, नाही रडत मी.
तू तर किती स्ट्रॉंग आहे ना, चुपचाप राह, शांत राह.
हो हो.
पण असते ना, आपण ज्याच्यावर प्रेम करतो ना तो बी आपल्यावर प्रेम करीन हे काही जरुरी नाही आहे. मी ना त्या पोरीवर खूप प्रेम केलं, जीवाभावापासून प्रेम केलं, पण काय झालं काय झालं आखरी मला धोकाच भेटला, धोकाच भेटला मला. त्या पोरीनं मला चीट केलं होतं, मला धोका दिला त्या पोरीनं, म्हणून मी ना त्या पोरीसोबत ब्रेकअप केलं. आणि ब्रेकअप केल्यावर पण मला तिथं गमत नव्हतं पुण्याला, काहीच चांगलं नव्हतं वाटत, मी डिप्रेशनमध्ये चाललो होतो. मग माझ्या मित्रांना मला सजेस्ट केलं की तू तुझ्या गावाला जाय, आपल्या लोक लोकांमध्ये राह, तू तिला भुलून जाशील आणि ह्या दुःखातून बी बाहेर निघशील. मग मी ना तो जॉब पण सोडून दिला, पुणा पण सोडून दिला. मग मी इथं आलो. इथं आल्यानंतर माझ्या जिंदगीमध्ये रोहिणी आली. आणि रोहिणी आली ना, मी माझे सर्व टेन्शन, सर्व दुःख, सर्व तकलीफ सर्व भुलून गेलो. पहिले मी असं नाराज, उदास उदास राहत होतो. जशी रोहिणी माझ्या जिंदगीमध्ये आली, माझ्या चेहऱ्यावर परत स्माईल जी माझी गेलेली होती ते परत वापस आली. मी खुश राहायला लागलो, खूप खुश राहायला लागलो. हां, खूप चांगलं. मी समजत होतो की या दुनियेतला सर्वात लकी माणूस मी आहो. पण माझी ही खुशी बी जास्त दिवस अं, नाही राहिली, जास्त दिवस नाही राहिली माझी ही खुशी माझ्या जिंदगीतनी.
म्हणजे?
म्हणजे हे की ती पोरगी जिच्यासोबत माझा आधी ब्रेकअप झालं होतं ती पोरगी परत माझ्या जिंदगीमध्ये आली.
काय, परत ते पोरगी आली?
हो, परत ती मुलगी माझ्या जिंदगीमध्ये आली. पण ती मुलगी माझ्या जिंदगीमध्ये प्रेम बनून नाही आली, माझ्या जिंदगीचा एक मोठा तुफान घेऊन आली, तुफान बनून आली ती. आणि तिच्यामुळे पुरी माझी जिंदगी जी आहे ना, जे माझ्या जिंदगीमध्ये खुशी होती, जे काही होतं ते पूर्ण चाललं गेलं, पुरं उद्ध्वस्त झालं.
असं काऊन काऊन असं?
त्या मुलीला माहीत पडलं की माझं साक्षगंध झालं म्हणून, तर ती मुलगी मला टॉर्चर करायला लागली की तू मला पैसे दे, नाही तर मग मी त्या मुलीला जाऊन तुझी पुरी हकीकत सांगून देईन आणि तुझं साक्षगंध तोडून टाकीन. मला ह्याच गोष्टीची भीती होती की माझ्या जिंदगीमध्ये रोहिणी आली आणि रोहिणीला मी तकलीफमध्ये नव्हतं पाहू शकत, दुःख नव्हतं देऊ शकत. मला असं नव्हतं वाटत की मी किती बी टेन्शनमध्ये असू, मी किती बी तकलीफमध्ये असू, पण रोहिणीला तकलीफ झाली पाहिजे, तिला टेन्शन आलं पाहिजे असं मला वाटत नव्हतं. जेवढे जेवढे ते पैसे मला मागत गेली, जसं जसं ते मला सांगत गेली, मी तसं तसं करत गेलो. ते जेव्हा जेव्हा मला पैसे मागत होती तेव्हा तेव्हा मी पुण्याला जाऊन तिला पैसे देत होतो.
पुण्याला जाऊन काऊन देत होते? हो, ऑनलाईन बी तर देऊ शकले असते ना, तिला भेटायची काय गरज आहे?
नाही, ती मला जाणून परेशान करत होती, जाणून.
ताई, पुरी ताईची गोष्ट ऐकू द्या.
ती मला धमकी देत गेली, मी भीत गेलो. मी ह्या गोष्टीसाठी भीत नव्हतो की अं, ती माझ्या जिंदगीत वापस आली, माझी हकीकत सांगून देईन, मग माझ्या काय होईन असं तसं, ह्या गोष्टीसाठी भीत नव्हतो. मी ह्या गोष्टीसाठी भीत होतो की रोहिणीचं मन दुखीन, रोहिणीला खराब वाटेन. तिनं तिच्या बाऱ्यात पुरी हकीकत मला आधीच सांगून दिली होती, पण माझी हकीकत मी तिला कधी सांगूच नाही शकलो, सांगूच नाही शकलो तिला. मला माहीत होतं याच्या आधी बी तिचं मन तुटेल आहे. आता मला असं नव्हतं वाटत की माझ्यामुळे तिचं मन तुटलं पाहिजे. मला माहीत होतं तिचा स्वभाव खूप चांगला आहे, खूप चांगल्या मनाची मुलगी आहे. आणि मला ह्या गोष्टीची पण भीती वाटत होती की मी तिला सर्व हकीकत सांगून देईन आणि तिनं मला एक्सेप्ट नाही केलं, मला सोडून गेली तर मा माझ्या मनामध्ये आहे ना या गोष्टीची भीती होती की ती माझ्या जिंदगीतून चालली नाही गेली पाहिजे. हं? मला मला तिला माझ्या जिंदगीतून जाऊ नव्हतं द्यायचं, कारण मी तिच्यावर खरं प्रेम केलं, खरं प्रेम केलं मी तिच्यावर. आणि ती खूप चांगली मुलगी आहे, खूप चांगली मुलगी आहे ती. पण मी बी काय करू, मी बी मजबूर होतो, मजबूर होतो मी. आणि ती मुलगी अजून पण मला ब्लॅकमेल करते पैशासाठी, अजून पण. तिने मला दहा लाखाची डिमांड केलेली आहे. ती म्हणते दहा लाख रुपये दे, नाही तर मी त्या मुलीला जाऊन तुझी पुरी सच्चाई सांगून देईन आणि तुझं साक्षगंध तोडून टाकेन. काय सांगू ताई, मी स्वतःच खूप टेन्शनमध्ये आहो, खूप टेन्शनमध्ये आहो मी.
मला स्वतःला नाही समजू राहिलं मी करू तर काय करू, काय करू मी?
तुमच्या कोणत्या गोष्टीचा भरोसा करावा आम्ही? हां, तुम्ही रोहिणीसोबत एवढं खोटे बोलले, जेव्हा रोहिणीनं तिचंवालं पूर्ण खरं खरं तुम्हाला सांगितलं, तिच्या जिंदगीत जे काही झालं तिनं सर्व तुम्हाला खरं खरं सांगितलं, तेव्हा तुम्ही तिच्यासोबत खरे काऊन नाही बोलले? काऊन नाही बोलले तुम्ही खरं बरं तिच्यासोबत? तुमचं काम होतं, जेव्हा मुलगी तिच्या जिंदगीची पूर्ण सच्चाई आपल्याला सांगत आहे, तर तुमचं काम होतं तुमच्या जिंदगीतली सर्व सच्चाई तिला सांगावं. नव्हतं का काम? तुमचं काम नव्हतं?
ताई बरोबर आहे तुमचं, शंभर टक्के बरोबर आहे. तिच्या जिंदगीची सच्चाई आणि माझ्या जिंदगीच्या सच्चाईमध्ये फरक होता ना. मला असं वाटलं होतं मला समजणार का नाही समजणार रोहिणी, हां माझी गोष्ट समजून घेणार का नाही घेणार, मला या गोष्टीची भीती होती. स चाहून बी मी तिला सांगू नाही शकलो, नाही सांगू शकलो मी तिला. पण माहीत होतं मला, माहीत होतं माझ्या अतीत माझ्यासमोर येणार, कधी ना कधी येणार, माहीत होतं मला. ताई याच्यातनी माझी काहीच गलती नाही आहे, काही गलती नाही आहे माईवाली.
पण कोण्या गोष्टीहून तुमचा भरोसा करू आम्ही? सांगा ना, कोण्या गोष्टीहून भरोसा करू? तुम्ही जे काही आम्हाला सांगत आहे ते सर्व खरं सांगत आहे, तुमचा भरोसा कसा करावा आम्ही ना? हे सबूत आहे तुमच्याजवळ? सबूत आहे?
नाही ताई, सबूत तर नाही आहे, पण भरोसा करा मावर, भरोसा करा.
आदित्यजी, कोणत्या भरोसाची गोष्ट करू राहिले तुम्ही? कोणत्या भरोशाची गोष्ट करू राहिले?
रोहिणी?
हो, मी रोहिणी.
रोहिणी, तुला मी पुरी गोष्ट समजावून सांगतो, पुरी गोष्ट समजावून सांगतो मी तुला. थांब प्लीज, माझी गोष्ट ऐक तू, प्लीज ऐक, प्लीज ऐक.
काय ऐकू मी? काय ऐकू? काय ऐकासाठी राहिलेलं आता बाकी? काय राहिलं बाकी? भरोसाची तर गोष्ट तुम्ही करूच नका, करू नका तुम्ही. जे ऐकायचं होतं ना मला ते सर्व ऐकलं मी ना, सर्व ऐकलं. किती भरोसा केला होता तुमच्यावर मी ना, किती भरोसा केला होता. आखरी काय केलं तुम्ही ना, काय केलं?
रोहिणी थांब, ऐक माया, ऐक, मी तुला समजावून सांगतो, ऐक.
रोहिणीताई, तुम्ही कशा काय आल्या?